त्याचे साडेचार झालेत आणि आम्ही आता मंदिरात दर्शनासाठी निघालोय हे रस्त्याने बघा कसे करी सगळे आवरून आता परत मंदिराच्या बाजूनी निघून झालेली

आम्ही पालखीच्या वाट बघत होतो एवढी मोठी लाईन होती आणि पालखी लांब होती पण तरी सुद्धा लोकांचा एवढा घराडा होता आणि पोलीस वगैरे होते अक्षरशः होतं होते कुठे जाऊ काही सुचत नव्हतं की नाही आता लांबूनच आम्हाला पालखीचं जा दर्शन असे पालखीजवळ येतात कसं वाटतं खूप पण जाणवलं अक्षरशः ढकला ढकली जोरात जाणवते कसं कसं माझं दर्शन झालं त्यानंतर आम्ही मैत्रिणी मग मंदिरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेले पालखी पुढे निघून गेली आणि हे तुम्ही बघत असाल मी असं तिचं विठ्ठल मंदिर आहे आता इथून आम्ही प्रवेश केला मंदिरामध्ये सुद्धा आता गर्दी कमी आणि बरीचशी लोक आता पालखीच्या मागे चालायला लागले होते फक्त असं सहा पालखी ठेवण्याचा होतं तर पालखी ठेवली रात्रभर विसार आणि हे मंदिर आता आतू तुम्ही दाखवतो कसं सजावट खूप छान गरज होती मंदिर विठ्ठलाचं बंद होतं असं माझ्या मैत्रिणींनी सांगितलं थोडीशी निराशा झाली पण आता काय करणार पाच वाजले होते तरीसुद्धा तरी मंदिराचा दरवाजा उघडला नव्हता लोक आपली बघा तुम्ही कशी ताट करते उभी होती पण भक्तीचं प्रेम मनात होता त्यामुळे त्याचं पण काही वाटत नव्हतं ते भक्तीच्या प्रेमाने एक बाबा मी फोटो काढत होती ते एक बाबा मला म्हणाले दर्शन कधी म्हणा फोटो काढतो ते मी अशा पद्धतीने दर्शन माझं घडलं आणि मी आता मंदिरातून बाहेर आलो डोळ्या डोळे भरून मंदिराचा सगळा नजारा पाहिला सजावट पाहिली आणि आम्ही मैत्रिणी थोडेसे फोटो काढले आणि आम्ही पण आमच्या घरी निघालो अशा पद्धतीने घरी यायला आम्हाला सहा साडेसहा वाजले पण छान वाटला आजचा वारेचा थोडासा आम्ही घेतला बघा एक दिंडी आमच्या पुढे चालली होती आणि त्या दिंडीच्या मापमुख चालाव हो मग लगेच कल्पना ही जी माझी मैत्रिण आहे तिला ना मोहावरला नाही माहिती डोक्यावर लगेच तिने लग मला विचारलं माझं शूटिंग करता येतं उत्साह करूया तर ही साडीची मागे जी आहे ती आनंदी माझ्या मैत्रिणी चला दीपाते माझे फोटो काढा शूटिंग करा प्रत्येकाची आता हाऊस मी पूर्ण करत होते कल्पना तुळस घेऊन निघाली होती नंतर थोड्या वेळाने आनंदीने पण तुळस डोळ डोक्यावर घेतली आणि असं आम्ही विठ्ठलाचा जप करत आम्ही आता थोडं मार्गस्थ झालो चालायला खरंच खूप छान वाटत होतं आणि कौतुक पण वाटत होतं की सगळ्या म्हणजे संकटांना सामोरे जात की लोक एवढे नियोजनबद्ध वारीचा आनंद घेतात त्यामुळे खूप थीक छान वाटत होतं ठिकठिकाणी च कॉफी उकेट पोहे यांचं नियोजन केलं होतं वारकरी ते खात पुढे पुढे चालले होते आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा बाय रामकृष्ण हरी